अजित पवारांचा आमदार शरद पवारांच्या भेटीला. माढ्याचे आमदार बबन शिंदे पवारांच्या भेटीला. अजित पवार बारामतीमधूनच लढतील, खासदार सुनेत्रा पवारांचं वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मंगळवारी महाराष्ट्र दौऱ्यावर. अमित शहा मुंबईतल्या जागांचा घेणार आढावा. आमदार नरहरी झिरवाळांचं धरणं आंदोलन. आदिवासीमधून धनगरांना आरक्षण देण्यास विरोध. मंत्रालयासमोरील गांधी पुतळ्याजवळ करणार आंदोलन. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक. अनेक विषयांवर निर्णय होण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. भाजपाकडून विधानसभा 2024 विजय संकल्प संमेलनाचे आयोजन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार उद्घाटन. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे. शरद पवारांसमोर मुसलमानांच्या घोषणा. पश्चिम रेल्वेवर सोमवारी मंगळवारी मेगा ब्लॉक. गोरेगाव कांदिवली स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक.